नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी तरंगे सर, संचालक श्री ऑनलाईन क्लासेस, निलंगा व लातूर. हा लातूर पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात पोचवण्यासाठी आम्ही आमच्या क्लासेसमार्फत तिसरी ते बारावीचे ऑनलाईन पद्धतीनं क्लासेस घेतो. तिसरी ते दहावीपर्यंत State Board चे मराठी, सेमी व इंग्रजी माध्यमांसाठी English, Maths, सायन्स त्याचबरोबर इतर विषयाची पण आम्ही संपूर्ण तयारी करून घेतो. तसेच थर्ड टू टेन्थसाठी C B S E बोर्डाचे पण आम्ही रेग्युलर ऑनलाईन क्लासेस घेतो, ज्यामध्ये Maths, सायन्स, English या सर्व विषयांची आम्ही संपूर्ण तयारी ऑनलाईन पद्धतीने करून घेतो. त्याचबरोबर एलेवन्थ आणि ट्वेल्थ, अकरावी बारावीसाठी आम्ही सायन्स, आर्ट, कॉमर्स या तिन्ही शाखेंचे ऑनलाईन पद्धतीनं क्लासेस घेतो. सायन्समध्ये आम्ही नीट, जेई व एम एच टी सी ई टीची संपूर्ण तयारी ही राजस्थान कोटा येथील उच्च नामांकित इन्स्टिट्यूटमधील प्राध्यापकांच्याद्वारे आम्ही संपूर्ण तयारी करून घेतो. त्याचबरोबर हे सर्व क्लासेस जे आहेत ते आमच्या एका श्री ऑनलाईन क्लासेस या ॲपमार्फत होतात. आम्ही निलंगा लातूरमध्ये जे आमचे रेग्युलर क्लासेस होतात, जे वर्गामध्ये आम्ही विद्यार्थ्यासमोर शिकवतो, तोच क्लास आम्ही तुम्हाला ॲपद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लासेस आहेत. कारण लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये विद्यार्थ्यांचा काय फायदा होतो, तर त्या नेमकं वेळेमध्येच क्लास करावा असं काही बंधन राहत नाही. तुम्ही केव्हाही तो क्लास जॉईन करू शकता. तो क्लास त्या ॲपमध्ये सेव्ह होत असल्यामुळं तो तुम्ही वर्षभरासाठी तुमची परीक्षा होईपर्यंत तो क्लास त्या ठिकाणी असल्यामुळं तुम्ही केव्हाही बघू शकता, त्याचं रिव्हिजन करू शकता आणि कितीही वेळा बघू शकता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची ॲपचं काय उपयोग आहे म्हणलं तर तुमच्या घरामध्ये जर दोन तीन विद्यार्थी असतील तर त्या दोन तीन विद्यार्थ्यांसाठी वेगळा मोबाईल घ्यायची आवश्यकता नाही. आई किंवा वडिलाच्या मोबाईलमध्येच तिन्ही विद्यार्थी, चारही विद्यार्थी एकाच मोबाईलमधून ऑनलाईन क्लास करण्याची सुविधा आम्ही तयार केलेली आहे. दररोजचाच क्लास तुम्हाला देतो, ज्यामध्ये आमच्या समोर विद्यार्थी असतात, त्या विद्यार्थ्यांच्या समोर शिकवलेला क्लास तुम्हाला देत असल्यामुळं तुम्ही ज्यावेळेस तो क्लास करता त्यावेळेस तुम्हाला एका वर्गात बसून शिकल्यासारखा अनुभव येईल. आणि हा अनुभव तुम्हाला अगोदर बघायचा आहे डेमो क्लास म्हणून. हा क्लास तुम्हाला एक दिवसासाठी डेमो क्लास करायचा आहे, तुम्हाला तुम्हाला बघायचा आहे, सगळ्या सब्जेक्टचे क्लासेस करून बघायचे आहेत. आणि तुम्हाला जर मी सांगत असलेला अनुभव आला तरच तुम्हाला पुढं प्रवेश फीस भरून कन्फर्म करायचा आहे. मग आता आमच्या क्लासेसतर्फे आणखी काय सुविधा आहेत? समजा तुम्ही क्लास केल्यानंतरही जर समजा तुम्हाला काही अडचण असेल, एखाद्या विषयामध्ये अडचण राहू शकते तुम्हाला, तर तुम्ही आमचे जे कॉर्डिनेटर तुमचा प्रवेश करून देणार आहेत त्या कॉर्डिनेटर मार्फत किंवा डायरेक्ट माझा नंबर आता मी सांगणार आहे त्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केलात तर त्या विषयाचा शिक्षक तुमच्या विद्यार्थ्याला प्रत्यक्ष सेपरेट कॉल करून किंवा व्हिडिओ कॉल करून तुमच्या विद्यार्थ्याच्या शंकेचं आम्ही निरसन करतो. आमच्या ह्या ऑनलाईन क्लासेसमध्ये दहावी, अकरावी, बारावीला प्रत्येक रविवारी परीक्षा असते आणि तिसरी ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना चॅप्टर संपल्यानंतर, पाठ झाल्यानंतर आम्ही परीक्षा घेतो. मग ही परीक्षा सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देऊ शकता. काही एम सी क्यूच्या परीक्षा ह्या ॲपमध्ये सुविधा आहेत आणि ज्या सब्जेक्टिव्ह परीक्षा आहेत त्या तुम्ही पेपर सोडवून त्याचं पी डी एफ करून जर आम्हाला पाठवलात तर आम्ही त्या पेपरचं इथे प्रिंट काढतो, पेपर चेक करतो आणि त्याचे मार्क्स तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि ते पेपरसुद्धा स्पीड पोस्टनं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आता या ऑनलाईन क्लासेससाठी फीस किती आहे? आम्ही जे या ठिकाणी ऑफलाईनला फीस घेतो त्याच्या पन्नास टक्के फीसमध्ये, नाममात्र फीसमध्ये तुम्हाला आम्ही ऑनलाईन क्लास उपलब्ध करून देत आहोत. हा आमचा ऑनलाईन क्लास का फायद्याचा आहे तुमच्यासाठी? तुम्हाला वाटेल की ऑनलाईन क्लास केल्यामुळे आमचा काय फायदा होईल? एकतर कमी फीसमध्ये उच्च दर्जाचं जे लातूर पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे ते लातूर पॅटर्न तुम्हाला तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये बसून शिकण्यासाठी येईल. त्यामुळे तुमची बरेचसे पैसे वाचतील. फीस तर पन्नास टक्केच आहे आणि इथलाच क्लास लातूर पॅटर्नचा तुम्हाला घरी बसून करायला मिळेल. दुसरा काय फायदा आहे म्हणलं तर तुम्ही त्या पर्टिक्युलर वेळेमध्येच करावं असं काही बंधन नाही. ॲपमुळं तुमच्या घरातले दोन तीन विद्यार्थी जरी असले तरी आई किंवा वडिलाच्याच मोबाईलवर तो क्लास करता येतो. तुम्हाला त्या विद्यार्थ्यांना सेपरेट मोबाईल घेऊन द्यायची आवश्यकता नाही. जर तुम्ही घेऊन देत असाल ती गोष्ट तुमची आहे, पण न नाही घेतलं तरी आईच्या किंवा वडिलाच्या मोबाईलवर तो क्लास करू शकतो. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे जी तयारी होते ती आम्ही जरी सगळं सांगत असलो किती चांगल्या पद्धतीनं होते तरी प्रत्यक्ष ज्यावेळेस तुम्ही क्लास कराल, तुम्ही अनुभव घ्याल आणि तरच तुम्हाला जर समाधान झालं तरच फीस भरून तुम्ही कन्फर्म करा. आता या पाच सहा वर्षापासून आमचे तसे पंचवीस वर्षापासून जुने क्लासेस आहेत, पण या पाच सहा वर्षापासून आम्ही ऑनलाईनमध्ये आहोत. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आमचे आज विद्यार्थी आहेत.
मागच्या काळात पाचवी सहावीला जॉईन झालेले विद्यार्थी आता अकरावी बारावीला गेलेले आहेत, पण समाधानकारकरित्या करत आहेत. त्याचं एकमेव कारण म्हणजे आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचं समाधान करतो आणि तो समाधान केला तरच पुढल्या वर्षी आमच्या ऑनलाईन क्लासला तो प्रवेश घेतो. हेच आमचं आहे. विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं समाधान हेच आमच्या क्लासेसचं ध्येय आहे. त्याचबरोबर इतर ज्या परीक्षा आहेत, नवोदय स्कॉलरशिप ज्या की पाचवी आणि आठवीला होतात, त्याचबरोबर सैनिकी स्कूल आहेत आणि स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत एम पी एस सी मार्फत गट ब, गट क, सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती, त्याचबरोबर टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा, टेट, सी टी ई टी या सगळ्या परीक्षांची तयारी आमच्या या श्री ऑनलाईन क्लासेस मार्फत होते. आमचे हे क्लासेस पाच सहा वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यात पोहोचलेले आहेत. यामागचं एकमेव कारण म्हणजे खूप कमी फीसमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना हा क्लास पोहोचवलेला आहे. आता हा सगळ्यात महत्त्वाचा आमच्या ग्रामीण भागासाठी विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा क्लास. का महत्त्वाचा आहे म्हणलं तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शहरामध्ये राहून त्या प्रतीचे क्लास करता येत नाहीत. शाळेला कॉलेजला जाणं येणं करतात एस टीनं आणि त्यांना तो क्लास करता येत नाही. त्यांच्यासाठी आमचे ऑनलाईन क्लास अत्यंत उपयुक्त आहेत. घरी बसून त्या प प्रतीचं त्या लेवलचं लातूर पॅटर्न तुम्हाला शिकता येईल आणि तुमचं चांगली प्रगती होईल. या क्लासेस मार्फत आमच्याकडे विद्यार्थी दहावीला मॅथ्स, सायन्स सारख्या विषयामध्ये शंभरपैकी शंभर मार्क घेतात. नीटमध्ये सहाशेपेक्षा जास्त मार्क घेणारे खूप विद्यार्थी आहेत. जेईला मेन्स ॲडव्हान्स लेवलपर्यंत पोहोचलेले विद्यार्थी आहेत. एम एच टी सी ई टीच्या माध्यमातून फार्मसी कॉलेज, इंजिनिअरिंग चांगल्या नामवंत कॉलेजला आमच्याकडले विद्यार्थी लागलेले आहेत. आणि हा सगळा पंचवीस वर्ष अनुभव असलेला क्लास असल्यामुळं तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तुम्हाला जर आम्हाला संपर्क करायचा असेल, तुम्ही जर ही ॲड आमची फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप असं बटन आहे, ह्याला क्लिक करा, माझा व्हॉट्सअप उघडेल. तुमचं नाव, तुमचं गाव, वर्ग सगळं पाठवा, आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील आणि माहिती देतील. माझा नंबर लक्षात ठेवा किंवा वरी पण लिहिलेला नंबर आहे शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा, nine six two three double one two triple one. या नंबरवर तुम्ही संपर्क करा, आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील, एक दिवसाचा डेमो क्लास चालू करून देतील आणि तुम्हाला क्लास करा. समाधान झालं, आवडलं तरच फीस भरून कन्फर्म करा, अन्यथा तुम्हाला काही अडचण येणार नाही. ओके, धन्यवाद.